तसं तर कल्याण लोकसभा हा जो मतदारसंघ आहे सध्याची एकंदरीत परिस्थिती पात आहे भले हे कोणी मिंदेगड किंवा इतर काही ओरडून दे पण जो खरा मतदारदाता आहे त्यांचा जो कल आहे त्या हिशोबाने जर बघायला गेला तर एक सर्वसामान्य एखादा पदाधिकारी जरी दिला तरी काहीच टेन्शन नाही आहे आणि राहिला विषय आमचे सुभाष भोईर आहेत लोकसभेच्या रिंगणामध्ये आणि आम्ही काही पदाधिकाऱ्यांनी मध्यंतरी हे केलं होतं की सुषमा ताईंना इथे द्यावं कारण हा एकंदरीत एक जो मतदारसंघ आहे त्यांच्या फेवरचा पण आहे आणि काही गोष्टी ज्या काय आताच्या ज्या काय उलाट आली या दीड वर्षातल्या झालेल्या आहेत उलटे सुलटे जे काय प्रकार त्याला जशात तसं उत्तर द्यायला सुषमाताई कॅपेबल आहेत त्या दृष्टीने आम्ही तो विचार केला एकीकडे आदित्य ठाकरेंच्या नावाचं पण चर्चा आहे आता नावाची पण अहो आदित्य ठाकरे आता महाराष्ट्र भर नाही आता भारताच्या नेतृत्वातले एक व्यक्ती झाले ते इथे किरकोळ इथे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत कशाला लढवायला येतील त्यांचा आहे की मतदारसंघ बोलणारे बोलून दे बोलायला काय जात आहे आदित्य ठाकरेंसारखा अभ्यास सांगावा यांच्यापैकी एक तरी अशी व्यक्ती एक तरी आमदार दाखवावा की आदित्यजींची जी विचारसरणी ॲडव्हान्स जी टेक्नॉलॉजी आहे देशाच्या महाराष्ट्राच्या भवितव्याच्या हिशोबाने जे काय ऍडव्हान्स त्यांच्याकडे जे प्रोग्राम आहेत ते त्यांच्यापैकी एका तरी आमदाराने एका चेस करावा किंवा एका एक समोर बसून त्याच्यावरती हे करावं ना त्यांच्या डोळ्यांवरती आहे ना चामड्याचे चष्मे आहेत असंच म्हणावं हो लागेल कारण जे पब्लिक होतं ते प्रत्यक्ष बघा व्हिडिओ बघा म्हणजे कळेल आणि कट्टर हाडाचा सैनिक होता तो कुठेही न विकला जाणारा हा आम्ही हे तीनशे रुपयाने पाचशे रुपयाने बोलवणारे ते हे नव्हते अरे ही शाखेची विजिट होती ह्या का मिटिंग आणि सभा नव्हत्या या साहेबांचा हा जो कलच असा होता की फक्त त्या विधानसभेतल्या त्या शहर शाखेला भेट देणं आणि ती भेट साहेबांनी दिली होती आणि जो क्राऊड आला आता आम्हाला आवडताना आमच्या नाकीनं हो वाले तर ह्यांना बोलायला काय जाते